shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगार कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील एक जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने छापा टाकून तब्बल 17,32,990 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये 12 जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष पथकाने भिंगार कॅम्प हद्दीत गस्ती दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या तिरट जुगार अड्ड्यावर छापा टाकला. यावेळी 92,990 रुपये रोकड, 16 मोबाईल, 6 लहान मोठी वाहने असा एकूण 17,32,990 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. छाप्यादरम्यान काही जण पळण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पोलिसांनी पाठलाग करत सर्व 12 जणांना ताब्यात घेतले. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या 2 घरफोडी प्रकरणाचा अवघ्या काही दिवसात छडा लावत 8,76,000 रुपये किमतीचे 92 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. या कारवाईने पोलिसांनी अटक केलेल्या 2 संशयित आरोपींकडून चोरीचे सर्व दागिने ताब्यात घेतले असून दोन्ही गुन्हे उघडकीस आले आहेत. 18 जुलै रोजी सुनंदा नरहरी ढाकणे यांनी फिर्याद दाखल केली होती की घराच्या मागील दरवाजाची कडी कोणीतरी उघडवून घरात प्रवेश केला आणि लोखंडी कपाटातील दागिने व रोख रक्कम चोरून नेण्यात आली. यावेळी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक आनंद कोकारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केले. बातमीदाराद्वारे मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश उर्फ मारी रावसाहेब उमाप यांच्याकडे संशय गेल्याने त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. क्लेरा ब्रूस हायस्कूल मैदानावर लावलेल्या तंबूमधून एका कुटुंबाचे सोन्याचे दागिने असा एकूण 1,40,000 रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दामा महानवर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी शहरातील क्लोरा ब्रूस हायस्कूलच्या मैदानावर तंबूमध्ये राहत असून मेंढपालाचा व्यवसाय करतात. मंगळवारी सकाळी 10 ते 10:30 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने तंबूमध्ये प्रवेश केला. तंबूतून 1 तोळ्याचे सोन्याचे गंठण, 1 तोळ्याची सोन्याचे पान, सोन्याची नथ, 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणी, 25 ग्रॅम वजनाचे चांदीचे कडे, 50,000 रुपयांची रोकड असा एकूण 1,40,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. घटनेची माहिती महानवर यांनी कोतवाली पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून महानवर यांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद केली आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार संतोष बनकर करीत आहेत.
शहरातील मेन रोडवरील रामभाऊ सोपान नागरे हे सराफाचे दुकान फोडून लाखोंचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला होता. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील 4 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जालना येथून जेरबंद केले. त्यांच्याकडून सुमारे 14 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. महानगरपालिका क्षेत्रात परवानगी न घेता मोठ्या प्रमाणात बॅनर, फलक, मोठे जाहिराती बोर्ड लावण्याचे प्रकार समोर आले आहेत. अशा अनधिकृत फलकांवर व फ्लेक्स बोर्डवर महानगरपालिकेमार्फत कारवाई सुरू करण्यात आली आहे. काही महिन्यांपूर्वी महानगरपालिका प्रशासनाने गुन्हे दाखल केले होते, दंडही वसूल करण्यात आला होता. आता पुन्हा फलक हटवण्याची कारवाई सुरू करण्यात आली असून गुन्हेही दाखल करणार असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.